नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज माझ्या गॅलरीतला पाहुणा माझ्या किचनमध्ये आलेला आहे. तर हे झाड बघा, मस्त असं हे झाड आहे. झाडांच्या अंगी असलेला गुणधर्म म्हणजे झाड आपल्याला नेहमीच पॉझिटिव्हिटी देत असतं आणि त्याच पॉझिटिव्हिटीने आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर चला आजच्या रेसिपीविषयी जाणून घेऊया. आजची रेसिपी आहे कुरकुरीत असा भेंडी मसाला. तर चला सुरुवात करूया. इथे आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली भेंडी आहे आणि ती आपण पाणी निथळत म्हणजे ठेवलेली होती. आता ती स्वच्छ कापडाने अशी पुसून घेऊया. बघा अशा प्रकारे यात पाण्याचा एकही अंश राहायला नको. अशा प्रकारे भेंडी पुसून घ्यायची आहे स्वच्छ आणि ती चिरून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे चिरायची आहे की ती म्हणजे कुरकुरीत व्हायला हवी. त्यासाठी आपण त्याचा शेवटचा म्हणजे दो देठ काढून घेणार आहोत आणि शेवटचं टोक आणि त्याचे दोन कट देऊन एका भेंडीचे चार भाग, एका तुकड्याचे चार भाग करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे अशा प्रकारे आपण सर्व भेंडी चिरून घेणार आहोत. बघा आपली भेंडी इकडे चिरून झालेली आहे सर्व. आपण शेंगदाणे भाजायला ठेवलेले होते ते सुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण एका कढईत तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात आपण मोहरी, जिरं घालून ते तडतडू देणार आहोत. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा उभ्या कट केलेल्या, थोडीसा कढीपत्ता आणि त्यानंतर यात भेंडी घालून घेऊन ती छान परतून घेणार आहोत आणि थोडा वेळ शिजू देणार आहोत. मस्त असं झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे, भेंडी शिजवून घ्यायची आहे. बघा लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्या छान त्यात परतल्या गेलेल्या आहेत. हे बघा भेंडी शिजत आली आहे. आणखी थोड्या वेळ आपण शिजू देणार आहोत. त्यासाठी झाकण ठेवूया पुन्हा. तर चला एकदा बघू आपण आपली भेंडी झाली का. बघा मस्त अशी छान वाफ सुटलेली आहे आणि भेंडीसुद्धा छान तेलामध्ये परतली गेली आहे. त्यानंतर हळद घालूया, गोडा मसाला घालूया.
लाल तिखट आणि मीठ. मीठ डायरेक्ट भेंडीवर न टाकता तो आपण तिखटावर टाकलेला आहे, कारण तिखटावर टाक म्हणजे मसाल्यावर किंवा डायरेक्ट भेंडीवर न टाकता मसाल्यावर वगैरे टाकल्यावर तो भेंडी तेवढी चिकट होत नाही, त्यामुळे आपण तसं टाकलेलं आहे. आता एकत्र करून घेऊया सगळे मसाले. मस्त अशी छान कुरकुरीत भेंडीत मसाला तयार होणार आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण ठेवून घेऊया. आहा हा, मस्त झालेली आहे भेंडी. आता आता आपण त्यामध्ये आपण भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. थोडा जाडसर आहे हा, एकदम बारीक नाही आहे. परत एकत्र करून घेऊया. बघा आपली भेंडी झालेली आहे, मसाला भेंडी. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे आपली रेसिपी आजची तयार आहे, कुरकुरीत मसाला भेंडी. तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.